नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला नवीन दुर्गा येत आहेत, सांगलीच्या विनिता तेलंग. डीफार्मसी पर्यंत शिक्षण, त्यानंतर आयुर्वेदातलं फार्मसीतलं पीजी पर्यंत शिक्षण, ते वेगळा डिप्लोमा केला. स्वतःचा त्यांचा फार्मसीतला व्यवसाय आहे औषध निर्मितीचा. लहानपणापासून म्हणजे एकूण घरामध्ये वातावरण संघाचं, त्यानंतर विद्यार्थी परिषदेचं त्यांनी महाविद्यालयीन काळात काम केलं आणि दोन वर्ष संभाजीनगरमध्ये पूर्ण वेळ काम केलं. त्यानंतर जेव्हा त्या सांगलीत वापस आल्या, विवाहानंतर एकतर उद्योग सुरू, मुळातच अनेक विषयाचा गाढा अभ्यास, सरस्वती त्यांच्यावर फिदाच आहे. अनेक विषयावरचं लेखन, कविता करणं असेल, ठिकठिकाणी व्याख्यानाला जाणार असेल, अशा एक ना अनेक, आणि त्या विषयातलं मूळ शोधून अभ्यासपूर्ण, म्हणजे समर्थ जसं म्हणाले ना अभ्यासातून प्रकटावे, तसं अभ्यासूनच प्रकटणाऱ्या विनिताताई तेलंग आहेत. त्यांचा परिचय हा एक स्वतंत्र त्याचा व्हिडिओ करावा लागेल, कारण त्यांनी किती विषयामध्ये पुस्तकं लिहिली. त्यानंतर कवितेचं त्यांनी एक सदर चालवलं होतं, चांदण्यात फिरताना, साप्ताहिक विवेकमध्ये. <clears throat> Maharashtra शासनातर्फे जे प्रकाशित झालेलं पु ल देशपांडे व गदी माडगुळकर व बाळशास्त्री हरिदासावरील गौरव ग्रंथात त्यांचा लेख प्रसिद्ध आहे. डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या साहित्यातून दिसलेल्या पाच नायिकावर आधारित एकांकिका सरस्वतीची पालखी, सांगलीतील महापुरावर आधारित कृष्णामाई या एकांकिकेचे लेखन, अशा अनेक विषय आहेत. म्हणून मी जो उल्लेख केला की त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ करावा लागेल. आपण तो जरा फापट पसारा सोडून थेट विषयावरती येऊया. आपल्याकडे ज्या महिला होऊन गेल्या महापुरुष म्हणून त्याचा उल्लेख करायला पाहिजे, कारण त्याच्याबद्दल एकूण समाजामध्ये आहे ना, भारतीय संस्कृती म्हणजे प्रतिगामी आणि पुरोगामित्व म्हणजे सगळे विदेशातल्याच लोकांना गुत्त दिलंय, अशा पद्धतीचा विचार होतो. त्यांच्या अनेक विषयावरचा अभ्यास आहे. आपण अहिल्यादेवी होळकर, द्रौपदी आणि सावित्री ह्या तीन जणींच्या बद्दल अगदी पाच पाच मिनिटं, कारण वेळेच्या मर्यादा आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार विनिताताई, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
धन्यवाद.
हा, आम्हाला माफ करा, आम्ही तुमचा परिचय फार कमी दिला, कारण तुमचं ज्या पद्धतीचं काम आहे तेवढं नाही देऊ शकत, वेळेचा मर्यादा आहे. मी जो उल्लेख केला अहिल्यादेवी होळकर यांच्या बाबतीत तुमचं काही लिखाण सुरू आहे, जरा ती दर्शकांसाठी त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं जरा सांगा ना.
अगदी नक्की. हे वर्ष हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिजन्म शताब्दी वर्ष आहे आणि त्या निमित्ताने माध्यमांमध्ये थोड्याफार प्रमाणावरती का होईना अहिल्यादेवींच्या नावाची आणि कामाची चर्चा सुरू झाली, ही खूप चांगली गोष्ट आहे. तसं बघितलं गेलं तर इतिहासामध्ये, भारताच्या संपूर्ण इतिहासामध्ये ज्या काही कर्तृत्ववान राण्या होऊन गेल्या किंवा कर्तृत्ववान महापुरुष, मला चांगलं वाटलं मगाशी की महापुरुषांच्या यादीमध्येच तुम्ही ह्या स्त्रियांची पण नावं घेतली, कारण तिथे पुरुष किंवा स्त्री हे जेंडर महत्वाचं नाही, तर त्यांनी आपल्या देशासाठी, संस्कृतीसाठी केलेलं योगदान हे महत्वाचं आहे.
अगदी अगदी.
पण अहिल्याबाईंच्या विषयामध्ये एक वैशिष्ट्य त्यांचं असं आहे की त्यांचे इंग्रजी चरित्रकार सर जॉन माल्कम यांनी पण लिहून ठेवले आणि अनेक इतिहासकारांनी, चरित्रकारांनी, त्या काळातल्या पत्रकारांनी हे लिहून ठेवलं आहे की अहिल्याबाईंच्या समकालीनच काय, अहिल्याबाईंच्या मागे पुढे जाऊन जरी शोधलं तरी त्यांच्या इतका दानशूर आणि ज्यांनी दानधर्म म्हणजे नुसतं जेवणावळी किंवा यज्ञयाग ह्याच्यासाठी दान केला नाही, त्याच्यातून त्यांनी जे काही उभं केलं काम त्याची तुलना करावी असं कोणीही समकालीन राजा नाही, राणी तर सोडाच, कोणत्याही समकालीन राजाचं सुद्धा इतकं कर्तृत्व नाही. आता आपण भारतभर अगदी उत्तराखंड पासून रामेश्वर पर्यंत कुठेही जरी गेलो आणि इकडे द्वारकेपासून पुरीपर्यंत कुठेही गेलो तरी अहिल्यादेवींनी उभे केलेले घाट, मंदिरं, रस्त्यांचे बांधलेले त्यांनी घाट, पाणपोया, विहिरी ज्याला बारव म्हणतात अशा, असं अनेक प्रकारचं स्थापत्य आहे. त्याच्यामध्ये एक विशिष्ट शैली आहे जी होळकर शैली म्हणून स्थापत्यशास्त्राचे विद्यार्थी, जगभरातले विद्यार्थी अभ्यास करतात. पण नुसत्या इमारती बांधल्या त्यांनी असं ते नाहीये. अहिल्याबाईंचा काळ जर लक्षात घेतला तर मुस्लिम आक्रमणानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं आणि त्याच्यानंतर पेशवे काळामध्ये मराठ्यांनी पराक्रम करून अटकेपार झेंडे फडकवले असं आपण वाचतो. आणि एक काळ असा होता की दिल्लीचा पातशहा सुद्धा महादजी शिंदेच्याकडून तनखा घेत होता, इतकं मराठ्यांचं वर्चस्व होतं.
तर ह्या सगळ्या काळामध्ये पण देशात दुसरीकडे दुसऱ्या बाजूला स्थिती अशी होती की मुस्लिम आक्रमणांच्यामुळे आपली सगळी देवस्थानं उद्ध्वस्त झाली होती आणि मराठ्यांचं राज्य होतं असं म्हटलं तरी पूर्ण हिंदुस्थानभर काही राज्य नव्हतं. तर जी प्रजा होती जी मुस्लिम राज्यांमध्ये पिचली जात होती अशा प्रजेला आधार असतो तो श्रद्धेचा. आणि अशा रंजलेल्या गांजलेल्या पीडित लोकांनी समजा आपल्या मठा मंदिरांमध्ये जायचं ठरवलं, काशी यात्रेच्या सारखं महत्व भारतामध्ये सगळ्या लोकांच्या मनामध्ये खूप होतं की काशीची गंगा घ्यायची, रामेश्वरला घालायची, मग रामेश्वरची वाळू काशीला देऊन आलं की ती यात्रा पूर्ण व्हायची.
अगदी.
पण असं यात्रेला जायचं म्हटलं तर तिथे देव कुठे आहे आपला मंदिरामध्ये? आणि अहिल्याबाईंनी हे सगळ्यात महत्वाचं काम केलं की पूर्ण मोडकळीला आलेली भारताची अस्मिता होती, भारताचा स्वाभिमान भंग झाला होता, नुसती देवळं भंग झाली होती असं नाही, तर भारतीय माणसाच्या मनामधला कॉन्फिडन्स पूर्ण चेचला गेलेला होता हजारो वर्षांच्या आक्रमणामुळे. आता आपण आपले आपण उभे राहू शकू आणि हा देश पुन्हा असा उभा करू शकू असा आत्मविश्वास जो खच्ची होत होता, अहिल्याबाईंनी दूरदृष्टीने हे ओळखलं आणि त्यांनी सगळ्या ह्या ज्या वास्तू उभ्या केल्या त्याच्यातून ह्या सगळ्या भारतीय संस्कृतीला आणि अस्मितेला त्यांनी एका अर्थी आधार दिला. आणखी एक खूप विविधांगी असं त्यांचं काम आहे जे सहसा उजेडात येत नाही. म्हणजे हे तरी बांधकामांचं काम तरी आपल्याला बऱ्यापैकी माहीत आहे, पण आज पर्यावरणाचा भरपूर बोलबाला असतो. आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी, उपाययोजना सरकार करत असतं. त्या सामाजिक वनीकरणापासून ते पाणी अडवा अडवा पाणी जिरवापर्यंत शेतकऱ्यांच्यासाठीच्या योजना, ह्या सगळ्या योजना तीन एकशे वर्षापूर्वी अहिल्याबाईंनी प्रत्यक्षात आणलेल्या आहेत.
वा,
म्हणजे त्यांनी शेतकऱ्यांना असं नियम घालून दिला होता की प्रत्येकाने आपल्या बांधावरती किमान वीस झाडं लावली पाहिजेत. त्यातल्या अकरा झाडांचं उत्पन्न त्यांनी सरकारला दिलं पाहिजे आणि नऊ झाडांचं उत्पन्न त्यांनी स्वतःला ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ठिकठिकाणी पाण्याचे, पिण्याच्या पाण्याचे तलाव बांधणं, तळी बांधणं, विहिरी बांधणं, ह्याच्यामुळे असं झालं की भारतामध्ये त्या काळामध्ये दुष्काळ जे मोठमोठे पडत होते त्या दुष्काळांचा जर सगळा लेखाजोखा पाहिला तर बाकी भारतभर दुष्काळ आहे, पण अहिल्यादेवींच्या राज्यामध्ये कधीही दुष्काळ नाही. त्यावेळेला असलेल्या भिल्ल, रामोशी अशा लोकांचा जो उपद्रव व्हायचा, येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना, वाटसरूंना ते लुटायचे, प्रसंगी त्यांचा जीव घ्यायचे. तर आता ही पण रयतच आहे ना, त्यांना परंपरागत दुसरे व्यवसाय नसल्यामुळे ते आज लुटालूट करतायत.
बरोबर.
हे जाणून म्हणजे आज जे आपण म्हणतो की गुन्हेगारांचं पुनर्वसन करा, त्यांना मानवतावादी दृष्टिकोनातून त्यांच्याकडे बघा, हे सगळं करून त्यांनी भिल्लांनाच त्या वाटा राखायचं काम दिलं.
अच्छा.
आणि एक भिलकवडी नावाचा कर त्यांनी सुरू करून दिला, की जसं आपण आता जकात घेतो किंवा टोल भरतो, तशा प्रकारच्या टोल वसुलीचे अधिकार त्यांनी त्या भिल्ल आणि रामोशी मंडळींना दिले, की तुम्ही येणाऱ्या जाणाऱ्यांना वेडं वाकडं लुटू नका, तुम्ही त्या मार्गावरती त्यांचं रक्षण करा. कारण जंगलं असायची, जंगली जनावरं असायची, दिवे नसायचे, रस्ते चांगले नसायचे, तर त्या जंगलातून त्या यात्रेकरूंना किंवा व्यापाऱ्यांना त्यांनी पार करून द्यावं, त्याच्या बदल्यात काही ठरवून दिलेली रक्कम त्यांनी त्यांना द्यावी. अशा प्रकारे त्यांनी त्यांचं पुनर्वसन केलेलं आपल्याला दिसतं.
म्हणजे तुम्ही
म्हणजे काळाच्या खूप पुढे जाऊन त्यांनी केलेलं काम.
नाही, अहिल्यादेवींच्या बद्दल जी खरं म्हणजे दर्शकांना माहिती नाही अशी वेगळी माहिती आपण दिलीत. आपल्याकडे एकूण पुराणाबद्दल द्रौपदी हे जे पात्र आहे ना, तिचे पाच पती वगैरे हे एवढंच माहिती आहे, पण तिच्या व्यक्तिमत्वाबद्दल फारशी माहिती नाहीये.
बरोबर.
जरा सांगा ना.
अ, आता एक महाभारतावरचा एक प्रकल्प चालू आहे. त्या प्रकल्पाच्या निमित्ताने द्रौपदीवरती अ, पुस्तक लिहायची संधी मिळाली आणि त्या प्रकल्पाचं वैशिष्ट्यच असं आहे की पूर्णपणे मूळ महाभारताला धरून, म्हणजे जी महाभारताची क्रिटिकल एडिशन आहे भांडारकर इन्स्टिट्यूटनी केलेली, ही जी जगमान्य आहे की ह्याच्यात जे लिहिलेलं आहे ते तसं महाभारतातलं तथ्य आहे, तर त्याला धरूनच ते लिहायचं असल्यामुळे त्याचा फायदा असा झाला की द्रौपदीबद्दल जे अनेक प्रवाद आहेत की ती कर्णाला ती असं बोलली म्हणून असं झालं, दुर्योधनाला सभेमध्ये तो पडल्यानंतर ती त्याला हसली म्हणून त्यांनी चिडून असं केलं, तर ह्याच्यामध्ये तथ्य काय आहे काय नाही हे सगळं ह्या निमित्ताने ह्या सगळ्याच मालिकेमधून वाचकांच्या समोर येईलच.
वा. हो हो.
पण मला दोन गोष्टी प्रदीपजी द्रौपदीच्या बद्दल सांगाव्याशा वाटतात. एक म्हणजे आपल्याकडे अनेक इतिहासकार किंवा दुर्दैवाने अनेक ज्येष्ठ स्त्री लेखिकांनी सुद्धा द्रौपदीकडे एका प्रकारे कामिनी म्हणून बघितलंय.
बरोबर, अगदी.
म्हणजे निसंशय तिच्या रूपाचं वर्णन हे महाभारतामध्ये खूप आहे. इतकंच काय तर महाभारतामध्ये अ, सगळ्यांच्या जन्माच्या सगळ्या कथा येतात त्या अशा एकेका श्लोकामध्ये व्यासांनी लिहिलेल्या आहेत. फक्त द्रौपदीच्या आणि कृष्णाच्या जन्माकरता व्यासांनी चार चार श्लोक खर्च केलेले आहेत. पण हे लक्षात घेतलं पाहिजे की ती स्वतः लक्ष्मीचा अवतार होती असं सांगितलंय.
वा.
म्हणजे मला महाभारत वाचताना, अभ्यास करताना असं जाणवलं की जसं रामायणाच्या बाबतीत आपण म्हणतो की रावणाचा संहार होणं ही दैवी योजना होती आणि म्हणून श्रीरामांचा जन्म आणि मग ते बाकीचे सगळे त्यांचे सहकारी, अगदी सगळे वानर, हे वेगवेगळ्या देवतांनी अंशरूपात जन्म घेतला होता. तसंच महाभारताच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. पाची पांडव हे आपल्याला माहित आहे की एकेका देवतेचा अंश होते.
बरोबर.
स्वतः भगवान श्रीकृष्ण हे विष्णूंचा अंश होते आणि द्रौपदीचं नाव कृष्ण आहे.
तो काही फक्त तिच्या रंगामुळे तिला दिलेलं नाव नाही, तर मला नेहमी असं वाटतं की कृष्णाला बाहेर राहून, म्हणजे पांडवांच्या कुटुंबाच्या बाहेर राहून त्याला जे घडवून आणायचं होतं की दुष्टांचा विनाश करून धर्माची संस्थापना करणं, तेच काम द्रौपदींनी केलंय, फक्त ते पांडवांच्या आत राहून आणि एका अर्थी पांडवांना बांधून ठेवण्याची शक्ती म्हणून तिने ते काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ती अयोनिजा आहे, ती डायरेक्ट त्या यज्ञामध्ये जन्माला आलेली आहे. याचा दुसरा अर्थ मला असं वाटतो की तिचं बालपण कुठेही लिहिलेलं नाही.
अच्छा.
याचा अर्थ असा आहे की त्या यज्ञाच्या वेळेला ती जी आली ती एखाद्या पूर्ण ट्रेनिंग घेऊन आलेल्या एखाद्या योद्ध्यासारखी किंवा एखाद्या योजकासारखी ती तिचा रोल तिथून सुरू होतो महाभारतामध्ये. आणि त्यामुळे तिला संपूर्ण कल्पना होती याची की आपल्याला काय करायचं आहे. हा तिचा जो आत्मप्रत्यय आहे एका अर्थी, की तिला माहित आहे की आपल्याला काय घडवून आणायचं आहे. आणि त्याच्यामुळे, आणि ती काही अशी सूडबुद्धीने करणारी नव्हती, नाहीतर मग तिने अश्वत्थाम्याला सोडून द्या असं सांगितलं नसतं. त्यामुळे तिच्यामधलं वात्सल्य, तिच्यामधला तारतम्य, विवेक हा सुद्धा अखेरपर्यंत जागा होता. दुसरं आणि एक मला जाणवतं की दुसरा एक आणखीन एक प्रोजेक्शन तिचं असं करायचा प्रयत्न होतो की काम्यक वनामध्ये राहत असताना द्रौपदीला भेटायला, म्हणजे पांडवांना भेटायला श्रीकृष्ण सत्यभामेसोबत आले.
हम्म.
आणि त्यावेळेचा तो सत्यभामा द्रौपदी संवाद हा अतिशय प्रसिद्ध आहे की, आणि तो संवाद आपण वरवर वाचला तर असं वाटू शकतं बायकांना की काय म्हणजे नवऱ्याची सेवा करा, कारण द्रौपदी सांगते की सत्यभामा तिला विचारते की नवऱ्याला वश कसं करायचं मला सांग. तर द्रौपदी म्हणते की अगं वश करणं वगैरे ह्या सगळ्या सामान्य आणि वाईट स्त्रियांचे शब्द आहेत, ते तू वापरू नको. मी काय करते ते मी तुला सांगते की मी सगळ्यांच्या आधी उठते, सगळ्यांच्या नंतर मी जेवते, मी सगळ्यांना स्वतः मी त्यांची सेवा करते, मी माझ्या सासूची सेवा करते, नवरे नवऱ्यांची सेवा, ते महालात आल्यानंतर पाणी द्यायला सुद्धा मी दासीला पाठवत नाही वगैरे वगैरे. तर हे वाटल्यावरती असं वाटू शकतं की काय हे, काय पुरोगामीपणा आहे की म्हणजे बायकांनी काय सेवाच करत राहायची का, ते पण पाच पाच नवऱ्यांची तिने सेवाच करायची का.
होय.
तर त्या संवादामध्ये द्रौपदी सत्यभामेला पुढे असं सांगते की युधिष्ठिरांचे ज्या एक लाख दासी आहेत, सगळं महाभारत हे सगळं महाच आहे त्याच्यामध्ये, म्हणजे दररोज युधिष्ठिर एक साठ सत्तर ऐंशी हजार लोकांना, ब्राह्मणांना, गरजूंना जेवायला घालत असे.
होय होय. होय.
ते सगळे लोक चांदीच्या सोन्याच्या ताटवाट्यांमधून जेवत असत, इतकं सगळं त्यावेळेला वैभव होतं. तर ती असं सांगते की ह्या सगळ्याचा स्टॉक, म्हणजे ही सगळी त्यांचं शस्त्रागार, त्यांचं कोशागार, त्याच्यानंतर त्यांच्याकडे असलेले सेवक, त्यांची पदं काय आहेत, त्यांची नावं काय आहेत, त्यांचे अलंकार कुठले आहेत, ते सगळे त्यांची कामं करतात का नाहीत, ह्या सगळ्यावरती माझं बारकाईने लक्ष असतं.
बापरे.
आणि तुम्ही संपूर्ण महाभारतामध्ये पाहाल तर सगळ्यांनी अन्य त्यांच्या बायका होत्या, पण द्रौपदीचं स्थान हे अबाधित राहिलं, कारण द्रौपदी पांडवांच्या बरोबरीने वनवासामध्ये गेली आहे, डोंगरावरती चाललेली आहे. ज्यावेळेला त्यांनी हिमालयात प्रवास केला, गंधमादन पर्वतावर प्रवास केला, त्यावेळेला असं लिहिलेलं आहे की सगळ्या पांडवांच्या सोबत ती पायी चालत होती. मग अशा द्रौपदीला, इतक्या तेजस्विनी द्रौपदीला केवळ ती दिसायला सुंदर होती आणि तिचं तसं वर्णन आहे असं म्हणून ती काहीतरी देहस्विनी होती आणि अशा पद्धतीने तिचं वर्णन करणं ही एक प्रकारे तिची मानखंडना आहे असं मला वाटतं.
बरोबर. हे अतिशय उत्तम, एकदम तुम्ही द्रौपदी वेगळ्या अर्थाने लोकांच्या समोर सादर केली. आता माझ्या मनातला प्रश्न राहिलाय तो शेवटचा, सत्यवान सावित्रीतली सावित्री, तिने परमेश्वराकडून प्रार्थना करून नवऱ्याला जीवदान दिलं, एवढंच सावित्रीबद्दल माहिती आहे.
हम्म.
जरा तुम्ही अधिक तपशील सांगा.
बरोबर. बरोबर. दुर्दैवाने कसं झालंय, आपल्याकडे सत्यवान सावित्रीच्या कथेमधल्या सावित्रीला आपण इतकं असं विचार करून टाकलेलं आहे की म्हणजे नवऱ्याच्या प्राणाची भीक मागत यमामागे फिरणारी आणि त्याचं प्रतीक म्हणून वडाला दोरे बांधून त्या फिरणाऱ्या आणि उपास तपास करणाऱ्या बायका, आणि मग सोशल मीडिया आल्यापासून आता वडापाव वडापाव म्हणून आमच्याच सणांची आम्ही थट्टा करायची.
बरोबर.
तर हे सगळं बघताना खूप दुःख होतं. आणि मलाही सांगते मी प्रामाणिकपणे की मलाही सत्यवान सावित्रीची कथा, यमाशी तिचा संवाद वगैरे हे सगळं आपल्याला माहिती असतं, पण ते आपल्याला काहीतरी काल्पनिक किंवा पौराणिक अशा स्तरावरती माहिती असतं. पण महायोगी अरविंद यांनी सावित्रीच्या कथेचा जो अभ्यास केला त्यावेळेला त्यांना असं जाणवलं की ही कथा एकतर मुळात खूप सिम्बॉलिक आहे. म्हणजे सावित्री ही सूर्याची कन्या आहे, सत्यवान म्हणजे सत्याचा आग्रह धरणारा माणूस आहे, द्युमत्सेन हा सत्यवानाचा पिता आहे, तो दृष्टी असूनही अंध झालेला आहे, म्हणजे माणसाला डोळे आहेत पण दृष्टी नाही असा असा तो माणूस आहे.
हम्म. वा.
सावित्रीचे वडील आहेत ते अश्वपती. अश्वपती म्हणजे अश्व म्हणजे इंद्रिय, तर त्या सगळ्या इंद्रियांना वश केलेला असा तो अश्वपती आहे. तर ह्या सगळ्यामुळे त्यांनी त्या कथेचा अभ्यास केला आणि त्यांना असं लक्षात आलं, मुळात सावित्रीचा जन्म कसा आणि कशासाठी आहे, तर अश्वपतींनी तीन तप तपश्चर्या करून दररोज एक लाख मंत्र गायत्री मंत्राचं पुरस्चरण करून इतकी दीर्घ साधना करून देवीकडून मागितलेला तो वर आहे. आणि कशासाठी त्यांनी अपत्य मागितलं, तर माझं राज्य आहे, माझ्या राज्याला वारस नाही म्हणून मला पुत्र किंवा कन्या दे असं नाही, तर समस्त मानवजातीच्या कल्याणाकरता मला कन्या किंवा पुत्र दे असं त्यांनी मागितलं होतं. त्याच्यानंतर सावित्रीचा जन्म आहे.
खूप म- मजेदार गोष्टी ह्या कथेतून समोर येतात प्रदीपजी. म्हणजे मला असं वाटतं की भारताला प्रतिगामी ठरवणाऱ्या किंवा भारतीय संस्कृती आणि धर्म हे म्हणजे काहीतरी मागासलेलं आहे असं म्हणून मॉडर्न फेमिनिझमच्या नावाखाली वाटेल त्या गोष्टी करणाऱ्या सगळ्यांच्या म्हणजे मुखभंग करणारी अशी ही कथा आहे.
वा.
म्हणजे सावित्रीमध्ये काय नाही आहे, तर एक अशी कन्या की एकुलती एक कन्या मुळामध्ये, तिला त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने शिक्षण दिलं आणि एवढी सुंदर बुद्धिमान कन्या, तिला त्या काळामध्ये तुम्ही विचार करा, महाभारतामध्ये सावित्रीची कथा आली म्हणजे हजारो वर्षापूर्वी भारतामधला एक राजा आपल्या मुलीला म्हणतो की तू जा आणि एकटीने तुला हवा तो नवरा शोधून आण. बरं, तो नवरा तिने शोधताना तिने लावलेले जे निकष आहेत ते पण कसे आहेत ते आपल्याला अरविंद सांगतात की तिचं एक स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण करायला मदत करेल असा जोडीदार तिने निवडलाय. त्यामुळे तिने कुठलाही राजपुत्र निवडला नाही, तिने सत्यवानाला वरलं, त्याचे गुण बघून त्याला निवडलं. परत आल्यानंतर जेव्हा नारद मुनींनी सांगितलं की हा खूप चांगला आहे, सगळ्या पृथ्वी तलावर शोधून सुद्धा इतका चांगला जावई मिळणार नाही, पण ह्याला एकच वर्षाचं आयुष्य आहे, त्यामुळे तू लग्न करू नको. त्यावेळेला सुद्धा सावित्री जेव्हा म्हणाली की नाही, माझ्या मनाने मला सांगितलं की हाच माझा पती आहे आणि माझ्या दैवाशी कसं लढायचं ते मी बघून घेईन आणि मी ह्याच्याशीच लग्न करणारा माझा निश्चय आहे. त्यावेळेला आई वडिलांनी तिला मागं फिरायला सांगितलं नाही, त्यांनी त्यांच्या मुलीची पाठराखण केली, तिला वनामध्ये जाऊन ते सोडून आले आणि पुन्हा असं नाही म्हणले आमची मुलगी इतकी राजवाड्यात वाढलेली आहे आणि ती वनात कशी राहणार बाबा झोपडीमध्ये.
<laughs>
द्रौपदी सीतेसारखीच सावित्री सुद्धा वल्कल नेसून वनात गेली सत्यवानासोबत. तिच्या आई वडिलांना हे करणं शक्य होतं ना, आमची मुलगी फोर बी एच के फ्लॅटमध्ये वाढली आहे तर तुम्हाला शक्य नाही तर आम्ही तिला गाडी घेऊन देतो, फ्लॅट घेऊन देतो, तसे ह्यांना करणं शक्य होतं, तर त्यांनी केलं नाही.
खरंय. <laughs> हम्म.
एवढंच नाही तर अश्वपतीची अशी सूचना होती, नारदांनी सांगितलं होतं की मृत्यूच्या तिच्या युद्धामध्ये सुद्धा ती लढाई तिला एकटीला लढू द्या, तुम्ही कोणीही तिला मदत करायला जाऊ नका.
वा.
आणि मग तो मृत्यूशी असलेला संवाद हा तर अलौकिक म्हणावा असा आहे. ह्याच्यातून अरविंदांनी एक खूप मोठी मानवाच्या उत्क्रांतीची कल्पना मांडलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की माणसाला मृत्यू हे आपण गृहीत धरतो विनाकारण. जर माणसानी चांगली अभिप्सा ठेवली तर त्याला मृत्यूवरती मात करता येऊ शकते. आणि इतिहास किंवा पुराण कथा आपल्याला अशा सांगतात, आपले धर्मग्रंथ असं सांगतात की सावित्रीनी सत्यवानाचे प्राण परत मिळवले, त्याच्यानंतर चारशे वर्ष सत्यवान जगला.
बापरे.
एका अर्थी माणसाला दीर्घायुष्य मिळवून देण्याची सुरुवात त्या काळी सावित्रीनी केली का, असा माझ्या मनामध्ये प्रश्न येतो. मग पुढे आलेल्या महाभारताच्या कथामध्ये भीष्म इच्छामरणी झालेले आपल्याला दिसतात, ती त्याची पुढची पायरी असू शकते.
होय.
आणि आपण असं म्हणतो की आज जो योग आपल्या भारतामध्ये जो सगळा प्रचलित आहे आणि जगभर आपण जगाला दिलेली ती देणगी आहे, तो योग जो आहे तो यमानी दिलेला आहे.
मूळ. तर सावित्रीने यमाकडून माणसाकरता योग आणला नसेल कशावरून, की ज्याच्यामुळे त्याचा अंगीकार जर तुम्ही केला तर तुम्ही दीर्घायुषी होऊ शकता. आणि तुमच्या मनामध्ये जर एखादी चांगलं इप्सित असेल, एखादं चांगलं ध्येय असेल. आजही आपण अशा अनेक कथा वाचतो की नाही की कॅन्सर झालेला असतो आणि त्यांनी ठरवलेलं असतं की माझ्या हातात हे काम घेतलंय तर ते झाल्याशिवाय मी मरणार नाही, तर ती माणसं त्या रोगावरती सुद्धा मात करतात. त्यामुळे अ, अरविंद असं म्हणतात की मृत्यू आपल्याकडे यमाचे दूत म्हणजे काय असतात, की जसं कोविडमध्ये अफवा हा यमाचा दूत आहे, भीती हा यमाचा दूत आहे.
<laughs>
यम आधी पाठवून बघतो, तुम्ही अफवेला बली बळी पडलात तर तुम्ही तिथेच मरता, तुम्हाला कोविड व्हायची पण गरज पडत नाही.
वा,
तर ह्या सगळ्या भीतीवरती मात कशी करायची आणि माणसाने स्वतःचं ध्येय कसं ओळखायचं आणि एका मोठ्या ध्येयाकरता आपलं आयुष्य कसं आखायचं, हे सगळं आपल्याला सावित्री सांगते. तर तिला त्या पद्धतीने बघता आलं पाहिजे आणि आपल्या मुलींच्यासाठी, पालकांच्यासाठी, पर्यावरणाच्यासाठी सर्व दृष्टीने आदर्श अशी अत्यंत तेजस्वी व्यक्तिरेखा आहे असं मला वाटतं.
धन्यवाद, मनापासून आभार विनिताताई.
<laughs>
तुम्ही अगदी कमी वेळामध्ये तीन महापुरुषांच्या बद्दल मोजक्या शब्दात आणि अतिशय वेगळी माहिती सांगितलीत. आपले मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
धन्यवाद.